Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
मद्यपी चालकावर गुन्हा दाखल. शिराढोण पोलीस ठाणे. आरोपी नामे संभाजी नारायण डावकरे, राहणार शिराढोण, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव हे दिनांक 26/6/2025 रोजी 16 वाजून 20 वाजताच्या सुमारास आपल्या ताब्यातील बलेनो मोटरसायकल क्रमांक MH 25 AH 1885 ही पोलीस ठाणे शिराढोण समोरील रोडवर हॉटेल सदाबहारसमोर मद्यधुंद अवस्थेत चालवून मोवाका कलम 185चे उल्लंघन केले. यावरून पोलिसांनी सरकारतर्फे दिलेल्या प्रथम खबरेवरून नमूद व्यक्तीविरुद्ध शिराढोण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंदवला आहे. प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.